तर अध्यात्म म्हणजे नेमकं काय हे न समजल्यामुळे आपण स्वतःपासून कोसो दूर निघून गेलो आणि त्याच्या पुढची पिढी तर नास्तिक म्हणूनच जन्माला आली. एक खूप छान वचन आहे, संस्कारात द्विज उच्यते. संस्कारांनी द्विज म्हणजे ब्राह्मण होतो. द्विज म्हणजे तरी काय, तर दुसरा जन्म. म्हणजेच आधी अज्ञानी असलेला जीव व्रतबंधनानंतर म्हणजेच मुंजीनंतर गायत्री मंत्राच्या उपासनेने जणू काही त्याचा पुनर्जन्म होतो. गायत्री मंत्राचं सामर्थ्य तर आपल्या लक्षात आलंच असेल आणि ब्राह्मण कोणाला म्हणायचं हेही कदाचित लक्षात आलं असेल. जो कोणी विधिवत गायत्री मंत्राची दीक्षा घेऊन त्याचं जनकल्याणासाठी अनुष्ठान करतो आणि करवून घेतो त्याला ब्राह्मण ही पदवी आहे. व्यवहारातही आपण ज्याच्याकडे ज्या क्षेत्रातली पदवी असेल त्या क्षेत्रात त्याचंच मार्गदर्शन घेतो. असं जर आहे तर गायत्री मंत्राची उपासना आपण ज्यांच्याकडून घेणार आहोत ती अधिकारी व्यक्ती असायला हवी.